आमचे मोदक चालले आहेत. इथे आम्ही सर्वजण मोदक करायला बसलेत. इथे कोण बसले? गार्गी. गार्गी शाळेत नाही गेली का ग? इथे बाय. हो ना, हे बघ,
ती ती बाई इथं
तिथे भाऊ भजी कापतात. ती बघ, तोंड बघ, तोंड बघ. ओ नाच. संध्याकाळचे लगेच तुम्ही काढा.
पहिले कांदा जमला, आता यायला लागला दोघांच्या पाणी.
तिला का नाही नेली बाबा का? ऍक्सिडेंट झाला ना आता.
नाही खरंच.
नाही, तो ही ही फक्त या करत नंतर ती तिला तिला गपचूप बसत खेळत ही बाबा.
सुतावा केलाची सुतावा. जियान.
नाही जेवला.
आलूवडीशी जेवला असेल. आलूवडीशी जेवला असेल.
यांची मस्ती चालू.
झोपाली आता.
गार्गी जवळ आहे ना दीदीचे.
हात ठेव खांद्यावर, खांद्यावर ठेव.
बाय.
जवळ राहा पटकन.
एक साईड आता थोडीशी झाली.
अकाला सांग एक बालदी खाली करून दे त्याला, बरं दुसरी बालदी.
नुसती मेंटेन आहे.
आता.
ए ते मक्षा.
देवा.
हे छोटा.
इथे केवल्याची वडी आहे, मिरची आहे, चणा डाळ मशरूम,
हो पाऊस ना.
मिक्स भाजी, पापड, भाकर, लाडू, खीर, पुलाव भात.
हा ना.
आणि इथे आम्ही सगळे जेवायला बसलेत.
हा दिवसभर. तुला भाकर का?
आत्ता गेलेलं अं, दुसरे सोमवारी. ते आता अकरा वाजलेत, आता आम्ही चाललोय आणि आमचाच ब्लॉग लागलाय. इथे बघा, हाय हाय. इथे चेतू बसलाय, इथे पिटोरी बाई बसले. इथे अकरा वाजलेत. चला आता आम्ही चाललोय. इथे आमचाच ब्लॉग लागलाय, एम पी ब्लॉग. गेले
इथे आम्ही आता चकल्या बनवतो,
बटर चकली.
बटर चकली. बघा केवढी मोठी बनवले. आणि इथे ह्या मी बनवल्यात छोट्या छोट्या.
करिश्मा करते चकली. तिला किती दिवस चकल्या खायच्या होत्या, ती बोलते चकली कर, बटर चकली. ते ती चकली बनवते ती. अं, बस घे मस्त. दुसरी पण घे.
इकडे आता मी केलेल्या चकल्या फ्राय करत ठेवल्यात मी. आणि इथे एवढ्या फ्राय झाल्यात चकल्या आणि अजून काढते मी. एवढ्या अशा चकल्या आता मी बनवलेल्या आहेत आणि एकदम मस्त क्रंची झाल्यात. तुम्ही इथे आवाज बघू शकता, एकदम क्रंची आहेत. चकली, बटर चकली या तुम्ही पण खायला. इकडे सिंबू बघा केवढा माकून आला. आता याची आंघोळ करते मम्मी. पाय बघा तुम्ही सिंबू.
ए करिश्मा दीदी, जा ना, नुसती का मला दाखवते मी एवढं माखले तरी? मी आत्ताच खेळून आलो ना, म्हणून मी माखलंय. आणि पाऊस पण पडते, सगळे चिखल झाले म्हणून मी माखले. नुसती दाखवत असते सगळ्यांना.
शिंबूला मस्त की साबण आणले. एक साबण कुठे गायब झाले तर शिंबूला सांग.
ए मम्मी, जर तोंडाला कमी साबण लाव ना, माझे डोले झोंबायला लागले तरी तू बघ केवढी साबण लावते माझ्या तोंडाला. बस ना आता, केवढी घासते.